नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं स्वागत करते. तर सर्वात आधी मी तुमच्या सर्वांची मनापासून माफी मागते. गेल्या खूप दिवसापासून मी व्हिडिओ अपलोड करत नाही आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस दिवाळीची सुट्टी सुरू होती त्यावेळेस माझ्याकडे वेळ असायचा, मग मी आठवड्याला 2 व्हिडिओ अपलोड करायची. पण त्याच्यानंतर शेड्यूल एकदम बिझी झालं तर मला व्हिडिओ अपलोड करायला वेळ नाही मिळत. पण मी ठरवलं होतं की काही करून आपल्याला खंड पडून द्यायचं नाही आहे. पण तुम्ही समजू शकता की जॉब, घर हे सर्व एकत्र मॅनेज नाही होत. मग जसा वेळ मिळेल तसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पुन्हा एकदा मनापासून सॉरी. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुमच्यासोबत ट्युशन कशी घ्यायची या संदर्भामध्ये आयडिया शेअर केल्या होत्या आणि येणाऱ्या कमेंटमधून मला कळलं की खूप जणांनी ट्युशन सुरू केले आणि मला खरोखर ते बघून खूप आनंद झाला आणि ते त्यांचे जे एक्सपिरियन्स आहेत ते माझ्यासोबत शेअर करतात. कुठेतरी मला असं वाटतं की त्या एक व्हिडिओमुळे भरपूर जणांना पैसे कमवण्याचं, भले ते त्याच्यामधून खूप जास्त पैसे नसतील कमवत, पण जे काही कमवत असतील पण ॲटलिस्ट ते स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत हे माहिती म्हणजे मला हे कळल्यानंतर मला खूपच आनंद झाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ट्युशन व्यतिरिक्त असे कोणते क्लासेस आहेत जे जर तुम्ही घेतले तर तुम्ही ट्युशनमध्ये जितके पैसे कमवता त्याच्यापेक्षा दुपटीने किंवा तिपटीने तुम्ही पैसे कमवू शकता, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर समजा तुम्हाला वाटलं की कोणत्या गरजूंसोबत हा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे तर नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही जर आधीपासूनच ट्युशन घेत असतील तर तुम्हाला एका गोष्टीची जाणीव झाली असेल की काही मुलं असतात ती अभ्यासामध्ये हुशार असतात आणि पटापट शिकवलेलं ते कॅचअप करतात, पण एका बाजूला दुसरीही मुलं अशी असतात की ज्यांना आपण काय शिकवतो ते कळतच नाही. आता बहुतांश मुलं जी आहेत ते इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, पण आपल्या घरी जी आपण भाषा बोलतो ती आपली मातृभाषाच असते आणि त्याच्यामुळे त्या मुलांचं इंग्लिश वीक राहतं. त्यामुळे मुलांना व्यवस्थित लिहिता म्हणा किंवा वाचता येत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, अभ्यासामधले जे म्हणजे त्यांच्या सिलेबसमध्ये जे काही धडे असतात ते त्यांना वाचता न आल्यामुळे ते अभ्यासामध्ये मागे राहतात. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जर समजा तुम्ही लोअर स्टँडर्डची ट्युशन घेत असाल म्हणजे जसं की KGपासून ते प्रायमरीपर्यंत, तर अशा मुलांचे तुम्ही फोनिक क्लासेस स्टार्ट करू शकता. आता ते कसे करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. जर समजा तुम्ही ट्युशन्स घेत असतील तर ट्युशनच्या सोबत तुम्हाला हे क्लासेस स्टार्ट करणं म्हणजे ट्युशनच्या वेळेमध्ये इम्पॉसिबल आहे, कारण फोनिक क्लासेस किंवा हे जे आपण स्पेशल क्लासेस घेतो त्याला एक वेगळा वेळ असा डेडिकेट करावा आपल्याला लागतो. मग जेव्हा पेरेंट्सला तुम्ही भेटता आणि जेव्हा त्यांच्याकडून तुम्हाला कळते की मुलांना, किंवा तुम्ही जेव्हा बोलताच ना की तुमच्या मुलांना व्यवस्थित लिहिता येत नाही, की ती या या स्टँडर्डमध्ये आहे पण अजूनहीपर्यंत तिचं बेसिक क्लिअर नाही आहे किंवा तिला शब्दांचे उच्चार कळत नाही आहेत, तर त्यावेळेस आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये कुठेतरी कमी आहे, म्हणजे ती मुलं करू शकतात जर त्यांना योग्य आपण मार्गदर्शन केलं तर. तर अशा वेळेस तुम्ही पेरेंट्सना कन्व्हिन्स करू शकता की मुलांना फोनिक्स समजण्याची खूप जास्त गरज आहे. तर ट्युशनच्या वेळेमध्ये मी ते शिकवू शकत नाही, तर त्याच्यासाठी एक वेगळा 1 तासाचा वेळ काढून तुम्हाला ते क्लासेस म्हणजे लावावे लागतील. आता त्याची फीज घेताना काय होणार की जेव्हा तुम्ही मुलं ऑलरेडी ट्युशनला येतात त्याची फीज भरतात, वरून त्या फोनिक क्लासेसची फीज पण ते भरतील, मग अशा वेळेस त्यांना ते खूप महाग पडेल. मग तुमच्याकडे जी मुलं क्लासेसला येतात ना त्यांना तुम्ही काहीतरी डिस्काउंट देऊ शकतात 50% वगैरे, आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्ही क्लासेस सुरू करू शकता.
आता जी मुलं बाहेरून स्पेशली तुमच्याकडे फोनिकचे क्लासेस घ्यायला येणार असेल त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण फीस घेऊ शकता आणि तुम्ही तुमचं बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे पेरेंट्सना रिझल्ट कळला पाहिजे की हां, मी एवढ्या दिवसापासून इथे क्लासेसला लावतो तर मुलांचं म्हणजे वाचण्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे, त्यांचं रीडिंग सुधारलेलं आहे किंवा रायटिंग त्यांचं सुधारलेलं आहे. तर लोअर स्टँडर्डचे तुम्ही फोनिकचे क्लासेस अशा प्रकारे सुरू करू शकता. आणि जरी समजा तुम्ही ट्युशन नसतील घेत तरीसुद्धा तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये म्हणा की किंवा तुमची जर मुलं असेल तर त्यांचा पेरेंट्सचा ग्रुप असेल, तुमचं इंग्लिश चांगलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता की अशा अशा प्रकारे मी क्लासेस सुरू करते. जर समजा तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही तुमच्या मुलांना पाठवू शकता. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सुरुवातीलाच तुमच्याकडे 10-15 मुलं येणार नाही, सुरुवातीला 1-2 येतील, पण जरी 1-2 मुलं तुमच्याकडे येत असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांना घ्या, कारण तीच 1-2 मुलं उद्या जाऊन तुमची पब्लिसिटी करतील जर तुम्ही प्रामाणिकपणे त्यांना शिकवलं तर, आणि तुमच्याकडे अजून मुलं येतील. जर समजा तुम्ही हायर स्टँडर्डचे क्लासेस घेत असाल तर हायर स्टँडर्डच्या मुलांचा काय प्रॉब्लेम होतो की त्यांचं ग्रामर जे आहे ना इंग्लिशचं ते त्यांचं पक्कं नसतं. तर अशा वेळेस जर समजा तुम्हाला इंग्लिशवरती चांगली तुमची पकड आहे, म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणजे चांगलं तुम्ही करू शकता, तुम्हाला ग्रामरचं पूर्णपणे नॉलेज आहे, तर तुम्ही त्यांना स्पेशली ग्रामरचे सुद्धा क्लासेस देऊ शकता. आणि याच्यामध्ये एक फायदा काय असतो माहिती आहे, जे ग्रामरचं जे सिलेबस असतं ना हे सेम असते, हे अजिबात बदलत नाही. जर समजा तुम्ही प्रायमरी लेवलचं बघितलं तर त्यांना सुरुवातीला असतं अल्फाबेटिकल ऑर्डर असतं, सिंग्युलर प्लुरल असतं, त्याच्यानंतर त्यांना थोडेफार am, is, are, was, were, had वगैरे हे जे सगळे जे बेसिक ग्रामर असतात ना ते असतात. आणि जेव्हा ते हायर स्टँडर्डला जातात तेव्हा त्यांच्यामध्ये त्यांना कसं असतं की सगळ्यात मेन इम्पॉर्टंट जर समजा आपल्याला लँग्वेज शिकायची आहे इंग्लिश तर टेन्सेस येणं गरजेचं आहे. मग त्यांना टेन्सेस तुम्ही शिकू शकता, ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस असतात, त्याच्यानंतर क्लॉजेस असतात, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असतात, असं लिमिटेड सिलेबस असतो त्यांचा. तर त्यांचं जे सिलेबस आहे ना ते व्यवस्थित तुम्ही लिहून काढा आणि तेवढं जे ग्रामर आहे ते तुम्ही 7वी ते 10वीपर्यंतच्या मुलांना शिकवू शकता. आता याच्यामध्ये फायदा असा होणार की तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणजे वेगवेगळ्या स्टँडर्डच्या मुलांना शिकवण्याची गरज नाही पडणार. तुम्ही एकत्र 7वी ते 10वीच्या मुलांना ते तुम्ही सिलेबस शिकवू शकता, जेणेकरून तुमच्याही डोक्यावरती वेगवेगळ्या बॅचच्या मुलांना शिकवण्याचा लोड येणार नाही. ज्यावेळेस आपण ट्युशन घेतो तेव्हा कसं असतं ना की आपल्याला सगळे सब्जेक्ट एकत्र शिकवायचे असतात आणि त्यावेळेस आपल्यालासुद्धा कळत नाही सुरुवातीला की नक्की कुठून सुरुवात करायची आणि काय करायची. पण जेव्हा अशा प्रकारचे स्पेशल क्लासेस आपण घेतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की मला हे एवढंच शिकवायचं आहे आणि याच्यामध्येच मुलांना अजून अजून आपल्याला रिव्हिजन द्यायचे किंवा नवीन नवीन क्वेश्चनेअर आपल्याला तयार करायचे आहेत आणि ते मुलांकडून सोडवून घ्यायचे आहेत, तर ते खूप सोपं जातं. वेगवेगळ्या बॅचेस करण्याची गरज नाही लागत. तुम्ही एका बॅचमध्ये तुम्ही म्हणजे लिमिटेड, जर समजा खूप जास्त मुलं असतील तर तुम्ही एका बॅचमध्ये 10-10 जणं करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून प्रत्येक मुलावरती इंडिव्हिज्युअली तुमचं लक्ष राहील.
आता हे झालं इंग्लिश ग्रामरच्या बाबतीमध्ये. सेम मॅथ्सचं तुम्हाला माहिती आहे की मॅथ्स हा बहुतेक मुलांचा वीक सब्जेक्ट असतो, तर तुम्ही मॅथ्सचे स्पेशल क्लासेससुद्धा देऊ शकता, स्पेशली हायर स्टँडर्डला, 8वी 9वी 10वीला. मॅथ्समध्ये पण तेच आहे की जर समजा मुलांचा मॅथ्स वीक असेल तर ते एकाच सब्जेक्टसाठी तुमच्याकडे येणार, तर तुम्ही रोज न बोलवता त्यांना आठवड्यातून काही दिवस तुम्ही बोलू शकता. आणि स्पेशल सब्जेक्ट जेव्हा आपण शिकवतो तेव्हा त्याची फीससुद्धा थोडीशी जास्त असते. आता जर तुम्ही मला सांगाल की किती फीज घ्यायला पाहिजे तर ते मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण प्रत्येक लोकॅलिटीवरती डिपेंड करते की तिथे किती फीज घेतली जाते. मी मागे जेव्हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता ट्युशन कशी घ्यायची, त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलं की तुमच्या लोकॅलिटीमध्ये इतर जर कोणी तशी ट्युशन घेत असेल, जर त्यांची फीज हाय असेल तर तुम्ही त्यांची बरोबरी करायला जाऊ नका, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी चार्ज करा. सुरुवातीला तुम्ही मुलं जमा करा, कारण सुरुवातीला म्हणजे काही पेरेंट्स असतात की जे फीज बघतात का हा इथे रिझनेबल फीज आहे, तिकडे तुम्ही तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही रिझल्ट दिला तर आपोआप तुमच्याकडे मुलं येतील आणि तुमचा जो बिझनेस आहे तो ग्रो होईल. त्याचसोबत हे झालं मॅथ्सच्या बाबतीमध्ये. पण हे सगळे क्लासेस सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला हेच एक सांगेल की तुम्ही प्रामाणिक राहा. सर्वात आधी तुम्हाला खरोखर त्या सब्जेक्टचं कोर नॉलेज आहे का नाही ते बघा. उगाचच आपल्याला या क्लासेसमधून खूप जास्त पैसे मिळतात म्हणून मी हे क्लासेस स्टार्ट करेल तर तसं करू नका. आपल्याला मुलांना नॉलेज देताना त्यांना जितकं माहिती आहे त्याच्यापेक्षा ऑब्व्हियसली जास्त आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे स्वतः आधी शिका. आणि आता शिकण्यासाठी म्हणजे तुम्हाला कुठे बाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही, तुम्हाला यूट्यूबवरून सुद्धा खूप सारं नॉलेज मिळू शकते. त्याच्यामुळे आधी तुमचं बेसिक क्लिअर आहे का नाही, म्हणजे बेसिक तर नाही म्हणता येणार, तुम्ही थोडेसे ॲडव्हान्स असले पाहिजे जर मुलांना तुम्हाला बेसिक शिकवायचं असेल तर. आणि अशा प्रकारे मग तुम्ही तुमचे क्लासेस सुरू करू शकता. आणि ह्या क्लासेसचा फायदा असा आहे ना की जर समजा तुम्हाला पूर्ण आठवडाभर ट्युशन घेण्यासाठी वेळ नसेल मिळत, कारण ट्युशन म्हटल्यानंतर आपल्याला रोज 2 तास तरी द्यावेच लागतात एका स्टँडर्डसाठी, म्हणजे एका बॅचसाठी. पण हे जे क्लासेस असतात त्याच्यामध्ये तुम्ही आठवड्याला 3 दिवस किंवा 4 दिवस असं तुमच्या वेळेनुसार तुम्ही कस्टमाइज करू शकता. आता यामध्ये कसं असतं ना की जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की अरे ग्रामरचा क्लास काय वर्षभर आपण घ्यायचा, म्हणजे वर्षभर ग्रामर काय शिकवायचं, जर ते समजा लिमिटेडच असेल तर मग तुम्ही तो सिलेबस डिझाईन करून एक प्रकारे तो कोर्स तयार करू शकता, ज्यामध्ये तुम्ही सांगू शकता की या 3 महिन्यांमध्ये एवढं एवढं ग्रामरचं सिलेबस शिकवलं जाईल किंवा मुलांना हे हे फोनिक साऊंड शिकवले जातील, मुलांना म्हणजे वाक्य तयार करणं किंवा तुम्ही काय काय शिकवणार आहे तशा प्रकारे तुम्ही सिलेबस रेडी करून त्याची पूर्ण जी फीज आहे ती तुम्ही डिसाईड करू शकता. म्हणजे जेणेकरून तुम्हाला तेही टेन्शन राहणार नाही की अरे पालक महिन्याला फीज देतील का नाही. जेव्हा पालक मुलांचं ॲडमिशन घ्यायला येतील तेव्हा कितीतरी पर्सेंटेज म्हणजे हाफ फीज वगैरे तुम्ही चार्ज करू शकता. आणि जेव्हा कोर्स पूर्ण होता होता येईल त्याच्यानंतर तुम्ही अर्धी जी काही उरलेली फीज आहे ती त्यांच्याकडून घेऊ शकता. पण मॅथ्स किंवा इतर जर सब्जेक्ट जर तुम्ही सांगायला गेलं म्हणजे स्पेशली मॅथच असतं, मॅथ्स आणि इंग्लिश ग्रामरच असतं, तर अशा वेळेस मग तुम्हाला पूर्ण वर्षभरच क्लासेस घ्यावे लागतील. आणि माझं म्हणणं तेच आहे की ॲडव्हान्समध्ये जर तुम्ही फीज घेतली प्रत्येक महिन्याची तर पेरेंट्स फीज नाही देत हे जे टेन्शन आहे ते सुद्धा निघून जाईल.
त्यानंतर आलं ते म्हणजे की एक्स्ट्रा करिक्युलर जे एक्झाम असतात, म्हणजे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात, त्याचासुद्धा तुम्ही अभ्यास घेऊ शकता जर समजा तुम्हाला त्याच्यामध्ये नॉलेज जास्त असेल तर. जसं की ऑलिम्पियाडची एक्झाम असते, स्कॉलरशिपचे एक्झाम असतात. आता ऑलिम्पियाडचे एक्झाम तर ऑलमोस्ट झालेलेच आहेत, पण स्कॉलरशिपचे वगैरे एक्झाम्स असतात आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये नॉलेज चांगलं असेल किंवा तुम्ही स्वतः स्पर्धा परीक्षांची तयारी आधी केली असेल तर तुम्ही तशा मुलांना शिकवू शकता. मग अशा वेळेससुद्धा तुम्ही तुमचा म्हणजे जो कोर्स आहे तो डिझाईन करू शकता की या या महिन्यामध्ये हे हे जे सिलेबस आहे ते मुलांना शिकवलं जाईल, त्यांच्याकडून एक्स्ट्रा प्रश्नपत्रिका वगैरे सॉल्व्ह करून घेण्यात येतील किंवा त्यांना परीक्षेसाठी अशा प्रकारे तयार करण्यामध्ये येईल. तर हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नेहमी हेच सांगते की नेहमी स्वावलंबी व्हा. भलेही तुम्ही खूप जास्त पैसे कमवू नका, पण थोडे का होईना पण स्वतःच्या खर्चापुरता तरी पैसे तुम्ही कमवा. तर आपल्या एक चॅनलचे व्ह्युअर्स आहेत ज्यांचं नाव वैशाली पडवळ आहे. तुम्हाला मागे मी एकदा सांगितलं होतं की इनशॉट आणि पिक्सेल लॅब हे कसे वापरायचे जर समजा तुम्हाला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं असेल तर. तर बहुतांश कमेंट्स अशा मला आले की आम्हाला नाही कळत की ते कशाप्रकारे वापरायचं. त्याचे मी ट्युटोरियलसुद्धा व्हिडिओ म्हणजे शेअर केले होते, पण तरीसुद्धा काही मैत्रिणींना नाही जमलं. तर आपल्या या ज्या ताई आहेत ना, त्यांनी कोर्स डिझाईन केलेला आहे ज्याची फीस खूपच नॉमिनल आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून पिक्सेल लॅबमध्ये छान अशी अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसे तयार करायची किंवा कॅनवा ॲप कसं वापरायचं किंवा इनशॉट किंवा हे जे काइन मास्टर वगैरे जे ॲप जे आहेत ते कसे आपण वापरायचे आणि व्हिडिओची एडिटिंग करून आपले जे व्हिडिओ आहेत ते खूप जास्त चांगल्या प्रकारे बनवायचे. जर या सर्व गोष्टी तुम्हाला शिकायच्या असेल तर एकदम कमी दरामध्ये या ताई सर्व गोष्टी शिकवतात. त्यांचा संपर्क मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये पिन केलेला आहे. जर समजा तुम्ही इंटरेस्टेड आहेत यूट्यूब चॅनल ओपन करण्यामध्ये किंवा जर शिकण्यामध्ये की एडिटिंग कसं करायचं किंवा अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसं करायचं तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.